आज आपण खजिना शोध हा पाठ पाहिला आहे, म्हणजे शिकलो. तर आज आपण प्रात्यक्षिकाद्वारे या पाठाचं सादरीकरण करणार आहोत. तर पहा, या ठिकाणी चिठ्ठ्या केलेल्या आहेत वेगवेगळ्या आणि मुलांना आता यांचे गट करून आपल्याला हा खेळ सुरू करायचा आहे. सर्वजण तयार आहात? पहा, अशा पद्धतीने एका पहिल्या गटामध्ये 5 मुली घेतलेल्या आहेत. वरती हात करा पहिल्या गटातले. हा, आणि दुसऱ्या गटामध्ये हे बाकीचे विद्यार्थी घेतलेले आहेत. तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला एक चिठ्ठी भेटणार आहे आणि त्या चिठ्ठीवर नंबर टाकलेले आहेत. याच्यानंतर 2 नंबरची चिठ्ठी, 3 नंबरची चिठ्ठी, ती चिठ्ठी कुठं मिळते ते तुम्ही शोधायचं आहे. तर पहिली चिठ्ठी घ्यायची आहे, घे आर्या, आणि सगळ्यांना वाचून दाखव, मोठ्याने वाचायचं आहे.
तुम्हाला ज्ञानार्जनासाठी तुमचे गुरुजन ज्या वाहनाने येतात तिथं सापडेल पुढचा मार्ग.
पहा, आता अशा पद्धतीने कुठं जाणार आहात तुम्ही? पहा, गाडीकडे गेलेले आहेत विद्यार्थी. हां, काय लिहिलंय चिठ्ठीत? स्वराकडे दे.
शाळेत 15 ऑगस्ट 26 जानेवारीला ध्वज फडकतो ती जागा तेथे सापडेल मार्ग.
थांबा थांबा, सापडली का? हा हा, हळूच हळू, फाटल फाटल. हा, दाखवा.
ठिकाणी रोज तुम्ही पोट पूजा.
थांबा एक मिनिट.
तिथे सापडेल मार्ग.
चला चला, बाहेर या, चला. ए
कवितांचा छंद असणाऱ्या मॅडम जवळ सापडेल मार्ग.
हा, मॅडम वाचतील, मॅडम वाचतील ना, मॅडमकडे द्या.
ज्या वर्गात मुख्याध्यापक पहिला तास घेतात तिथे सापडेल मार्ग.
ते बाबा. चला दाखवा, भेटलं? वा वा वा, कुणाच्या गटाने घेतला? वा, आर्याचा गट जिंकला, त्यासाठी स्काउट क्लॅप गो. तर पहा, अशा पद्धतीने आज आपण खजिना शोध हा पाठ सादर केलेला आहे. सगळ्यांच्या लक्षात आला?